संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा काल वाढदिवस असल्याने या ठिकाणी अंतरवाली सराटी येथे भरपूर अशी पब्लिक पाटलांना शुभेच्छा देण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेली होती. आणि आपण कालचं हे दृश्य बघितलेलं आहे की या ठिकाणी जरांगे पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक येऊन या ठिकाणी पाटलांना शुभेच्छा देत होते. आणि पाटलांना शुभेच्छा देत असताना आज अंतरवाली सराटीमध्ये संपूर्ण मराठा समाजाच्या मनामध्ये मोठा असा आनंद या ठिकाणी होता, कारण की आज मराठा समाज हा ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये गेला तर ह्या स्टेजवरती पाटील पहिल्यांदा या ठिकाणी लोकांना चांगले बसलेले दिसले. आणि या ठिकाणी लोकांना आतापर्यंत पाटील फक्त उपोषण करताना या स्टेजला दिसत होते. त्यामुळे या ठिकाणी आल्याच्या नंतर पाटलांकडे बघून सर्व लोकांचं मन या ठिकाणी दुःखित होत होतं आणि पाटलांच्या संपूर्ण मराठा समाजाची काळजी ही पाटलांकडे होती, कारण की पाटलांच्या तब्येतीला काही होऊ नये अशी काळजी मराठा समाजाच्या मनामध्ये असताना आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त पाटील स्टेजवरती बसलेले आपल्याला दिसते आणि त्या ठिकाणी पाटलांना या ठिकाणी स्टेजवरती बसून पाहिल्यानंतर मराठा समाजाच्या मनामध्ये एकदम आनंद व्यक्त झालेला आपल्याला या ठिकाणी दिसला. परंतु मित्रांनो, या ठिकाणी अचानक पाटलांना सलाईन देखील लावण्यात आलं. अनेक पब्लिक या ठिकाणी पाटलांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले असताना या ठिकाणी आपण बघू शकता की पाटलांची तब्येत अचानक थोडीशी ढासळली होती आणि त्यानंतर पाटलांना अशक्तपणा आणि थोडंसं या ठिकाणी BP वगैरे लो झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्यानंतर लगेच पाटलांना त्या ठिकाणी स्टेजवरती सलाईन लावण्यात आली, तर लगेच शुभेच्छा देणारे सर्व बांधव या ठिकाणी संपूर्ण एका साईडला जाऊन बसले. मित्रांनो, संघर्ष करत असताना मराठा समाजासाठी झुंज देणारा एकमेव नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्याला यश मिळत असताना या ठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी आनंद व्यक्त करत होते आणि पाटलांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मोठ्या ताकदीनं मराठा बांधव अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेला होता. परंतु हे दृश्य बघितल्यानंतर पुन्हा मराठा समाजाच्या मनामध्ये थोडंसं दुःख वाटायला लागलं होतं. या ठिकाणी पाटलांची तब्येत आजही बरी नाही. आजही पाटलांना कुठल्याही क्षणाला या ठिकाणी सलाईन लावण्याचं काम पडतं आहे. अनेक मराठा बांधवांनी अंतरवाली सराटीच्या दिशेने येऊन आपल्या समाजासाठी, आपल्या संघर्ष योद्ध्यासाठी रक्तदान देखील या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळतंय. भरपूर बांधवांनी या ठिकाणी रक्तदान करून आपल्या पाटलाचा वाढदिवस थाटामाटात या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आला आणि पाटलांना शुभेच्छा देण्यात आल्या. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, संपूर्ण बांधव ज्यावेळेला पाटलांना सलाईन लावण्यात आली त्यावेळेला संपूर्ण बांधव या ठिकाणी गर्दी कमी करून साईडला बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अनेकजण या ठिकाणी सर्वांचं लक्ष पाटलांकडे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला क्षणोक्षणाला मिळत राहतील, त्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.